स्वागत आहे तुमचं लाईव्हमध्ये. तर कसे आहात तुम्ही? लवकरात लवकर दिवाळी आली आणि दिवाळीमध्ये प्रत्येकजण आपल्या घाई गडबडीमध्ये आहे आणि दिवाळीमध्ये प्रत्येकाला वाटतंय की मी माझ्या स्वतःला कपडे घेऊ, मी माझ्या आईला कपडे घेईल, मी माझ्या वडिलांना कपडे घेईल, बहिणीला साडी घेईल, आईला साडी घेईल. पण मला माहिती आहे की तुमच्या सगळ्यांकडे पैसे नाही आहे. हे मनातलं बोललो आहे, कारण दिवाळी आली आणि आता कोणाकडेच पैसे नाही आहे. सगळेजण पैसे खर्चून गेलेत आणि कोणाकडे पण आता पैसे राहिलेले नाही आहे. तर दिवाळी तर तोंडावरती आली, अजून तुम्हाला घरामध्ये किराणा भरायचा असेल, अजून तुम्हाला घरामध्ये लहान मुलांना कपडे घ्यायचे असेल, फटाकडे घ्यायचे असतील, तुमचे काही स्वप्न असतील, ते तुम्ही ठरवलं होतं की मी ह्या दिवाळीला हे करणार आहे, परंतु ते तुम्ही आता काहीच केलं नसेल. कारण मला माहिती आहे की तुमच्याकडे कोणत्याही प्रकारचा पैसा शिल्लक नसेल. कारण तुम्ही जर शेतकरी असाल तर तुमचा पैसा तुम्ही शेतीत लावला असेल, जर तुम्ही जॉब करत असाल तर तुम्ही शेअर मार्केटमध्ये कुठेतरी इन्व्हेस्ट करून ठेवले असेल. तिसरी गोष्ट, परत काहीतरी बिझनेसमॅन असाल तर दिवाळीच्या दुकानात तुम्ही चांगला माल भरून ठेवला असेल. त्यामुळं आता कोणाकडे तुमच्याकडे पैसे राहिले नसेल. त्यामुळे तुमची दिवाळी, या वेळची दिवाळी ही कडकडीत जाणार आहे, कारण तुमच्याकडे आता हे पैसे वगैरे काही राहणार नाही आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, तुम्ही दिवाळीची जी शॉपिंग आहे ती शॉपिंग वगैरे केली आहे का? कसं आहे, दिवाळी दिवाळी दिवाळी, दसरा दसरा दसरा, या सगळ्या गोष्टी महागातच पडत आहे सध्या. दिवाळीला घरी जाऊच वाटतंय, पण घरी गेल्यानंतर पैसे नाही, त्यामुळे जाऊच वाटत नाही. तर कोणतरी आता सध्या लाईव्ह बघतंय, पण मला समजत नाही की तुम्ही लाईव्ह कोण आहात. तर तिथं तुमच्या खाली सेड हाय असं ऑप्शन आहे, तर तुम्ही तिघांनी पण सेड हाय केलं तर मला कळेल की बघतंय कोण लाईव्ह. आणि दिवाळीच्या मी तुम्हाला जे गिफ्ट पाठवणार आहे ते संतोष हाय. तर संतोष भाऊ तुम्ही हाय केलंय, तर संतोष भाऊ तुम्ही कुठून आहात? तुम्ही जे आत्ता हाय केलंय तर तुम्ही कुठून आहात? तर बघा, तुम्ही 10 जण लाईव्ह बघताय आणि 2 जणांनी लाईक केलंय, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. आणि आता लवकरच आपली दिवाळी आली आहे आणि तुमच्या सगळ्यांकडे पैसे नाही आहे, त्यामुळं तुमचं स्वागत. कारण मला माहिती आहे दिवाळीचे तुम्ही जे स्वप्न बघितले ते आता पूर्ण होणार नाही. प्रिन्सिप 788 हाय यांनी आपल्याला हाय केला आहे. आणि प्रिन्स if 788 या आपण कुठून आहात? 48 जणी लाईव्ह बघताय, तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आणि एक बस आहे, तळेगाव ते शिर्डी चालते. शासन ती बस काही मेंटेन वगैरे ठेवत नाही. मी माझ्या काढून दिलं इथून चाकणवरून, चाकण ते शिर्डी याच्यामधून तिकीट काढून दिलं आणि ती राजगुरुनगरच्या पुढं निघली. राजगुरुनगरच्या पुढं निघली आणि तिच्या अचानक ब्रेक फेल झाले.
आता तिचं तिकीट काढलं, सगळ्या गोष्टी केल्यात आणि तिचं ब्रेक फेल झालेत. आणि आता ते सर्व काही नागरिक आहे ते उन्हात उभे आहे तिथं. कोणाला अर्जंट घरी जायचं होतं, कोणाला कुठं अर्जंट जायचं होतं, परंतु बसचे ब्रेक फेल झाल्यामुळे ते सगळे तिथं उभे. तर तुम्ही विचार करत असाल तर बसचे जे ब्रेक आहे ते फेल झाले आणि बसचे जर ब्रेक फेल झाले तर त्याच्यात सरकारची काय चुकी? तुम्ही एक विचार करा. मी इथं पुण्यात राहतो. पुण्यामध्ये मी प्रत्येक कंपनीची बस बघतो. प्रत्येक कंपनीची बस ही टायमिंगवरती, वेळेवरती पोहोचते. तिचे कधी ब्रेक फेल होत नाही, तिचं कधी काहीच होत नाही. कारण का ते स्वतः स्वतःची बस ही मेंटेन ठेवतात. आणि महाराष्ट्र सरकार जे आहे ते स्वतःचे बस त्यांचे मेंटेन पण नाही आहे आणि जाताना त्यांच्या बसचे ब्रेक फेल झालेत आणि तिथं सर्व नागरिक उन्हामध्ये उभे आहेत. आता तुम्हीच विचार करा, जर यांनी स्वतःची बस मेंटेन ठेवली असती तर आता जे प्रवासी घरी चाललेत, आता मी माझ्या बहिणीला तिकीट काढून दिले, जे तिकीट काढलंय आणि आता दुसरी गाडी जी आहे ती शिर्डीपर्यंत नाही आहे, तर आता ती फक्त संगमनेरपर्यंत जाईल. पुढं जाणारं तिथून कोणी बसून देईल, काय करेल, या गोष्टी कदाचित माहीत पण नाही. आपण दुसऱ्याला तिकीट काढून द्यायचं ज्याला माहीत नसतं त्या व्यक्तीला, आणि त्यांना घरी जायचं तरी कसं? हा माझा एक प्रश्न पडतो. आणि मी आपले जे MSRTC त्यांना विचारतो की आपले स्वतःचे बस मेंटेन ठेवत चाला, जेणेकरून जर कोणाला एखाद्याला अर्जंटमध्ये घरी जायचं असेल, दुसऱ्या ठिकाणी पोहोचायचं असेल, तर त्यांच्याकडे जर तिकीट काढलंय त्यांनी, जागा भेटावी म्हणून आपण दुसरी जर तिकीट काढतो आणि बसचे जर ब्रेक फेल झालेत, बसचं जर काहीतरी झालं तर तुम्हाला काय वाटतं ते वेळेवरती पोहोचेल का? आता विचार करा, एखाद्या जर एक्झाम असेल नाशिकला, त्याची बस तिथं बसचे जे ब्रेक आहे ते फेल झाले आणि त्याला जर अर्जंटमध्ये पोहोचायचं असेल तर तो कसा पोहोचेल? त्यामुळे आपल्या स्वतःची जी तुम्ही सरकारची बस वापरतात, सरकारने तुम्हाला सगळ्या गोष्टी दिल्यात, मॅकॅनिक दिलाय प्रत्येक वेळेवरती तपासणीसाठी. कमीत कमी तुम्ही बस काही असेल ते मेंटेन ठेवण्याचं काम हे तिथल्या अधिकाऱ्यांचं आहे. तर कमीत कमी चेक करत जा, जेणेकरून बस फेल वगैरे होणार नाही. जर बस फेल झाली नाही तर कमीत कमी प्रवासी हे वेळेवरती पोहोचतील. तुम्ही 90 जण लाईव्ह बघताय, तुम्हाला काय वाटतं का मी जे काही बोलतोय ते चुकीचं आहे का? जर चुकीचं असेल तर मला कमेंटमध्ये सांगा की नाही भाऊ, बस फेल होण्यामागं इथल्या मॅकॅनिकचा काही संबंध नाही किंवा हे जे सरकार आहे त्याचा काही संबंध नाही. प्रत्येक गोष्ट जर मेंटेन, कारण बघा सरकार जे आहे ते प्रवाशाकडून GST घेत असेल, कर घेत असेल, प्रत्येक गोष्ट घेतात. जर एखाद्याकडे तिकीट नसेल तर कमीत कमी त्याला फाईन लावतं. मग जर फाईन लावतं, जर आता ब्रेक फेल झाले त्याच्या पाठीमागं कोण अधिकारी आहे, काय आहे, त्यानं बस मेंटेन ठेवली का नाही आहे, हे कदाचित कोणी चेक करतं का? नाही चेक करत ना. याचा जे आहे संताप कोणाला होतो? हा प्रवाशाला होतो. प्रवासी वेळेवरती घरी पोहोचत नाही. त्यानं कोणाला तरी सांगितलं असेल की बाई पुढल्या स्टॉप तू माझा वेट कर, मी येणार लवकर, काहीतरी महत्त्वाचे कामं असतील, ते वेळेवरती तिथं पोहोचू शकत नाही. याचे निष्काळजीपणा जो सरकारचा आहेत ना, जे तिथल्या अधिकाऱ्याचा असेल ना, तुम्ही विचार करू शकतात. बस फेल झाली, ब्रेक फेल झाले, परंतु कोणाचं काही नाही. तिथं एक तास झालाय, तिथं सगळे लोक उन्हात उभे आणि लोक उन्हात उभे आहेत तर तरी पण तिथं जवळ राजगुरुनगर आहे, पुढला स्टॉप माझ्या मते मंचर आहे, तरी पण तिथं कोणतं मेकॅनिक लवकर पोहोचत नाही. अरे विचार करा, दिवाळीचं कोणाला घरी जायचं असेल, कोणीतरी कुठेतरी कोणाची वाट बघत असेल, आधीच इथं ट्रॉफिकमुळं लेट झाली बस, लेट झाली तर झाली, त्याच्यामध्ये पण पुढे जाऊन तिचे ब्रेक फेल झालेत. तुम्हीच सांगा करायचे काय? मला तर नाही वाटत काय मी चुकीचं बोलत असेल. जर चुकून कोणाच्या माझ्यामुळे जर भावना दुखत असतील तर मनापासून सॉरी. संतोष भाऊ जी हरी. संतोष भाऊ तुम्ही संगमनेरवरून बोलतात, तुमचं मनापासून आभार आहे. आणि रोहित लकी यांनी पण हाय केला, हाय ब्रदर रोहित लकी, तुमचं पण मनापासून स्वागत आहे. तुम्हाला काय वाटतं, तर मी जे बोललो त्याच्यावरती काही आयडिया सुचले असेल किंवा तुम्हाला वाटत असेल की अंकुश भाऊ तुम्ही चुकीचं बोलताय किंवा अंकुश भाऊ तुम्ही असं डायरेक्ट आरोप नाही लावू शकत, तरी पण तुम्ही मला सांगा. कारण मला नाही वाटत की मी कोणत्या पद्धतीनं मी काही खोटं बोलतोय किंवा मी कोणत्या पद्धतीनं वेगळे आरोप लावतोय. जे हकीकत घडली ते सांगतोय. राज भाग्यवंत, तुमचं पण मनापासून तुम्ही हाय केलाय, तुमचं पण मनापासून आभार. हाय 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 हाय. तर कसे आहेत तुम्ही? तुमची दिवाळी वगैरे सगळ्यांची साजरी झालीत का? तुमची दिवाळी वगैरे कसं चाललंय तुमचं? आता मी नवीनच यूट्यूब चॅनल चालू केला आहे आणि यूट्यूब चॅनल मॉनिटाईज पण झालाय. यूट्यूब चॅनलवरती थोडेफार पैसे पण यायला लागलेत मला. संतोष भाऊ म्हणतात एक नंबर, तुमचा मनापासून धन्यवाद. जे मी टायटल बोललो तुम्ही त्याला एक नंबर बोलताय ते खरं आहे. मला स्वतःला दुःख झालंय, कारण एवढे लोक तिथं उन्हात उभे, काही लोक कोणालाच काही घेणं देणं नसतं. सगळेजण फक्त फोन केला, हॅलो, हा बरं बरं ठीक आहे ठीक आहे, होईल होईल, बसचे ब्रेक फेल झाले का, ठीक आहे, लगेच आपण तिथं काहीतरी ॲडजस्ट करू. पण जवळपास तिथं 45 मिनिटं झाले, एक तास होईल आता जवळपास, तरी पण कोणालाच काही घेणं देणं नाही. विचार करू शकतात राव, आपल्या ही जे महाराष्ट्रात चाललंय ना, असं प्रत्येक राज्यात आहे ते काही मला माहीत नाही, परंतु आता जे डोळ्यासमोर बसतोय ना, आणि दुसरी गोष्ट मी रोजच बघतो त्या ट्रॅफिकमुळे बस लेट झाली, मी रोजच बघतो. तर तुम्ही विचार करू शकता, आपण सरकारला तिकीट काढलं कोणत्या पण पद्धतीनं असो, सरकारला आपण टॅक्स देतो, तिकिटाचे पैसे देतो, काय असेल नसेल कर देतो, बरोबर आहे का नाही? आणि तुम्ही जनतेला असं रस्त्यावरती एक तास उभं उन्हात ठेवतात का? अरे तुमच्याकडे जर सुविधा नसेल तर विचार करतो की सुविधा नाही तुमच्याकडे, पण जवळ राजगुरुनगर स्टेशन आहे, पुढं परत बस स्टॉप असेल, मंचर आहे, एक बस तर असेल ना. जनतेला कशाला कशाला उन्हात ठेवतात?
अंकुश भाऊ नमस्कार, लाईक डन, thank you भाऊ. राकेश मैत्रे, thank you comment केल्याबद्दल आणि लाईक केल्याबद्दल. त्याच्यानंतर मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. अरे दादा, तुम्हाला दिसत नाही ना, तू जर मला दिसला असता तर मी पण हसला असतो. आज एक विचार करा, त्या बसचे फक्त ब्रेक फेल झालेत नाही का, बसचे ब्रेक फेल झालेत. आज विचार करा, पुढं घाट आहे, नारायण सॉरी राजगुरुनगरच्या पुढे निघले घाट आहे, त्या घाटात आहे, परत संगमनेरच्या पाठीमागे पण एक घाट लागतो. तुम्ही एक विचार करा, आता फक्त बसचे ब्रेक फेल झाले म्हणून बस तिथं उभी. कदाचित विचार करा, अशी पण अनहोनी होऊ शकते की बस मग घाटात चालली आहे आणि ब्रेक जर फेल होते तर विचार करू शकतात तुम्ही काय काय झालं असतं. त्यामुळं भारत सरकारनं आपली प्रत्येक बसचं मेंटेनन्स हे काय आहे, बस एकदा बस स्टँडमध्ये आली की तिला चेक करायला पाहिजे. तुम्ही चेकच करत नाही. जर चेक केले असते तर बसचे ब्रेक जे आहे ते फेलच झाले नसते. बरोबर आहे की नाही? मी हसतो, तुम्ही पण हसायला पाहिजे. तुम्ही दिसत नाही बाबा, तुम्ही हसायचा सिम्बॉल टाका, मी पण हसतो. आणि तुमच्यासाठी पुन्हा एकदा हसू का? मी मुंबईकर आहे आणि कोकणकर आहे. दादा धन्यवाद तुमचं, तुम्ही मुंबईवरून आणि कोकण करत असाल, पण मला माहिती आहे तुम्ही मुंबईला जॉब करत असाल. अंकुश भाऊ व्हिडिओ खूप छान आहे, कमेंट केला आहे, धन्यवाद. तुम्ही कमेंट केलं त्याबद्दल तुमच्या मनापासून आभार आहे. संतोष, तुम्ही कुठून कुठून मिवली? संतोष भाऊ, मी नाशिकचा आहे, मी नाशिकवरून आहे, येवला माझं गाव आहे, इथून आहे. मनवा राजा हाय हाय, मनवा राजा हाय. मी नाशिकवरून बोलतोय आणि सध्या तर मी पुण्याला जॉबला आहे. तुम्ही सगळे तर मला तरी वाटतं जॉबला असाल, तर जॉबला नसेल कोणी तर या पुण्यामध्ये जॉब वगैरे करा. घरदार सोडून तुम्हाला जॉब करावा लागतो. Okay okay boss, okay boss, okay. हा पाठीमागं जो हे तीन फोटो दिसतात ना, हे माझ्या मित्राचे आणि त्यानं लावले त्याच्या रूममध्ये. शौकीन आहे चांगला, फोटो वगैरे लावण्यामध्ये माहीर पण आहे आणि आवडतं त्याला, त्याचा छंद आहे फोटो काढणं आणि फोटो लावायचा. आणि तो एक मोठा युट्यूबर आहे. तर दुसरं काही नाही, लाईव्ह यायचं काही विशेष नव्हता आज, लाईव्ह यायचं मन पण नव्हतं, परंतु असंच मनाला एक संतापलं. मी शेती करतो. संतोष भाऊ, तुम्ही शेती करता, चांगली गोष्ट आहे, एकदम मस्त आणि चांगली चॉईस आहे तुमची, का तुम्ही स्वतः एक शेतकरी आहात आणि एक तुम्ही शेती करतात, कारण शेतीसारखं दुसरी कोणतंच चांगली गोष्ट नाहीये. शेतीत करता म्हणजे तुम्ही जे आपल्या देशातील अर्थव्यवस्था चालवताय, शेती करता म्हणजे तुम्ही देशाला चालवताय.
संतोष भाऊ, तुम्ही शेतकरी करतात, अतिशय चांगली गोष्ट आहे. शेती म्हणजे सर्वस्व आहे. मला सुद्धा कधी कधी वाटतं का शेती करायला पाहिजे, कारण तुम्ही एक विचार करता, शेतकरी हा देशाचा राजा आहे आणि शेतकरीच हा देश चालवतो आणि शेतकरीच सर्वस्व आहे. जर शेतकरी नसेल ना, मोठ्या मोठ्या शिट्ट्या त्यांना म्हणजे खाणं आणि भाजीपाला पोचणार नाही. पण विषय काय झाला, आजकाल शेतीकडे कोणी लक्ष देत नाही. राजकारण नुसतं राजकारणी करत, लोक नुसतं राजकारण करत असतात आणि आपला शेतकरी इकडे काय पाऊस पडतोय, त्याचा निसर्ग त्याला साथ देत नाहीये, प्रत्येक गोष्टीमध्ये त्याला अडचणी येत आहे, हे त्याच्याकडे कोणी लक्ष देत नाहीये. आणि जरी पण समजा कोणी शेतकऱ्याला आता आता समजा पूर आलाय, काही मदत केली, अरे ती भिकाऱ्यासारखं शेतकऱ्याला दान करताय. अरे शेतकरी भिकारी नाहीये. शेतकऱ्याला आता त्याची निसर्गानं त्याला साथ दिली नाहीये, म्हणून हा शेतकरी माझा राजा सरकारकडे कुठे ना काहीतरी मदत मागतोय. बरोबर आहे का नाही? कुठेतरी मदत मागतोय म्हणून तुमच्याकडे मागतोय. नाहीतर माझा शेतकरी आज पण आहे ना, मोकळ्या आकाशाखाली असे लाख रुपये आणि 2 लाख रुपयाचं उलाढाल करून टाकतो शेतीमध्ये. सोयाबीन असो, मका असो, कांदे असो, ते काय फुकट येतं का? त्या शेतकऱ्याला पहिले ना सट्टा लावल्यासारखं आधी स्वतःच्या खिशातून पैसे टाकावे लागतात, तेव्हा त्याला मेहनत भेटते. आता त्याची दिवाळी आली, त्याच्या पोरांना त्याला कपडे घ्यायचे, सर्व गोष्टी, परंतु आज विचार करू शकतात त्याच्या पोरांना कपडे घेण्यासाठी त्याच्याकडे पैसे नसतील. धन्यवाद माऊली, संतोष भाऊ धन्यवाद. विचार करू शकतात तुम्ही. अरे शेतकऱ्याकडे लक्ष द्या. शेतकरी जर वाचला तर देश वाचल. हे कोणाला काही समजतच नाहीये. मला तरी वाटतं प्रत्येक एक युट्यूब चॅनलवरती ना प्रत्येक युट्यूबरनं ही शेतकऱ्याची व्यथा जी असते ना ती मांडली पाहिजे. शेतकऱ्याची व्यथा जर तुम्ही मांडाल, शेतकऱ्याची व्यथा जर तुम्ही सांगाल, तर कुठेतरी आपला शेतकऱ्याच्या मनाला कुठेतरी शांती भेटेल आणि आपला शेतकरी हा कुठेतरी वर जाईल. आता माझ्यासारखे छोटे युट्यूबर किती का बोलले तर त्यांच्या भावना कोणापर्यंत पोहोचणार नाही. अरे पण प्रत्येकानं वाटलं पाहिजे, काहीतरी स्वतःला हे केलं पाहिजे.
कर बंद आता, आता लय झालं.
चला तर तुम्ही 56 जण लाईव्ह बघतायत, तुमचे मनापासून आभार. जास्त वेळ नव्हता माझ्याकडं आणि मला पण आता कामावरती जायचंय. संतोष भाऊ, तुम्ही म्हणता एक नंबर, तुम्ही म्हणले फक्त एक नंबर, बाकीच्या लोकांना कळलंच नसेल आपण काय मी कशाबद्दल बोलतोय. तुमचं मनापासून आभार. सगळ्यांना दिवाळीच्या शुभेच्छा. सगळ्यांनी आपली दिवाळी साजरी करा, आनंदाने करा. काही चुकलं असेल तर माफ करा. चला तर बाय.
झालं का बस?